गेल्या काही दिवसांपासून राज्यात विधानसभा निवडणुकांसाठी वातावरण निर्मिती व्हायला सुरुवात झाली आहे. महायुती आणि महाविकास आघाडीच्या दिल्लीतल्या नेतृत्वानं आता राज्यात लक्ष घालायला सुरुवात केली आहे. अलीकडेच राहुल गांधींनी सांगलीत सभा घेऊन एक प्रकारे प्रचाराचं रणशिंग फुंकलंय, तर दुसरीकडे अमित शहांच्या महाराष्ट्र दौऱ्यात जागा वाटपावर खलबतं झाल्याच्या चर्चा आहेत. राहुल गांधींनी सांगली दौऱ्यावेळी तर तुम्ही बोलवाल तिथे प्रचाराला येईल असं आश्वासन काँग्रेसच्या प्रदेश नेतृत्वाला सांगितल्याच्या बातम्या आहेत. एकंदरीतच इतके दिवस शांत असलेलं राज्यातलं राजकीय वातावरण हळूहळू तापायला सुरुवात झाली आहे. आता महायुतीत अजितदादा वेगळे लढतील अशा बातम्या गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं येत आहेत. एकीकडं या बातम्या येत असतानाच आता उद्धव ठाकरे ही महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याची चाचपणी करत असल्याच्या चर्चा आहेत. राहुल गांधींच्या सांगलीतल्या सभेला उद्धव ठाकरेंचं गैरहजर राहणं याकडेच बोट दाखवत असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं आगामी काळात ठाकरे वेगळी चूल मांडू शकतात असे संकेत मिळत असल्याचं बोललं जातं. पण यामागची नेमकी कारणं काय? उद्धव ठाकरे वेगळं लढण्याच्या चर्चा का होत आहेत आणि हे खरंच शक्य आहे का? समजून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. राहुल गांधींनी अलीकडेच महाराष्ट्र दौरा केला. यावेळी त्यांनी सांगलीत सभा घेऊन भाजपवर जोरदार निशाणा साधला. राहुल गांधींच्या या सभेला शरद पवारांपासून इतरही अनेक दिग्गज नेते उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीनंतर राहुल गांधींची महाराष्ट्रातली ही पहिलीच सभा असल्यानं ही सभा म्हणजे विधानसभेच्या प्रचाराची नांदी असल्याचं बोललं गेलं. लोकसभेत महाविकास आघाडीची चांगली एकजूट दिसून आली. महाविकास आघाडीच्या मंचावर राहुल गांधी, उद्धव ठाकरे, शरद पवार असे तिन्ही नेते हजर असायचे. तिघांनी मिळून केलेल्या भाजपविरोधी प्रचारामुळेच लोकसभेत महाविकास आघाडीला मोठं यश मिळालं. पण विधानसभेच्या पार्श्वभूमीवर राहुल गांधींच्या सांगलीतल्या सभेला उद्धव ठाकरे अनुपस्थित होते. पतंगराव कदम यांच्या पुतळ्याच्या अनावरणाचं आमंत्रण विश्वजित कदम यांनी उद्धव ठाकरेंना दिलं होतं. पण वैयक्तिक कारणांमुळे आपण हजर राहणार नसल्याचं ठाकरेंकडून त्यांना सांगण्यात आलं. त्यामुळे एकीकडं उद्धव ठाकरेंच्या अनुपस्थितीच्या बातम्या येत असतानाच ठाकरेंच्या विधानसभेसाठीच्या संभाव्य उमेदवारांची नावं समोर यायला सुरुवात झाली. त्यामुळे आघाडीत बिघाडी असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. उद्धव ठाकरे वेगळं लढण्याची तयारी करतायत का अशाही शंका उपस्थित केल्या गेल्या. पण उद्धव ठाकरे वेगळं लढू शकतात असं म्हणण्याचं पहिलं कारण सांगितलं जातं ते म्हणजे मुख्यमंत्री पदाची शाश्वती नसणं. लोकसभा निवडणुकीच्या निकालात महाविकास आघाडीला चांगलं यश मिळालं. त्यामुळे महाविकास आघाडीतल्या तिन्ही पक्षांचा कॉन्फिडन्स चांगलाच वाढलाय. पण लोकसभेत ठाकरेंपेक्षा काँग्रेस आणि शरद पवारांची कामगिरी सरस राहिल्याचं दिसून आलं. तरीही काही दिवसांनी मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याबद्दल ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी विधान केलं. महाविकास आघाडीनं मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करावा, बिन चेहऱ्याची निवडणूक करू नये. लोकसभेत उद्धव ठाकरेंकडे पाहूनही लोकांनी मत दिलंय. महाराष्ट्राच्या जनतेनं ठाकरेंचं काम पाहिलंय असं राऊत म्हणाले.
राऊतांच्या या बोलण्याचा रोख कुठेतरी उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करण्याच्या दिशेनेच असल्याचं दिसून आलं. त्यानंतर सातत्यानं ठाकरे गटाकडून मुख्यमंत्री पदाच्या उमेदवाराबद्दल चर्चा घडवण्यात आल्या. स्वतः उद्धव ठाकरेंनीही सहकुटुंब दिल्ली दौरा करून काँग्रेस हायकमांडकडे मुख्यमंत्री पदासाठी जॅक लावण्याचा प्रयत्न केल्याचंही बोललं गेलं. पण काँग्रेस आणि शरद पवारांनी मात्र याबाबत आपली भूमिका कायम ठेवली. महाविकास आघाडी हाच आमचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा आहे. निवडणुकीच्या निकालानंतर मुख्यमंत्री कोणाला करायचं हे ठरवू, असं काँग्रेस आणि शरद पवारांनी म्हटलंय. लोकसभेला या दोन्ही पक्षांनी जागा वाटपात ठाकरेंना मोठा भाऊ केलं असलं तरी निकालात आपली ताकद कळल्यामुळं निवडणुकीआधीच हे दोन्ही पक्ष उद्धव ठाकरेंच्या पारड्यात मुख्यमंत्रीपद टाकायला तयार नाहीत हेच यावरून दिसून येतं. त्यामुळेच आघाडीतून बाहेर पडण्याचे संकेत देऊन उद्धव ठाकरे काँग्रेस आणि शरद पवार गटावर टेन्शन वाढवण्याचा प्रयत्न करत असल्याच्या चर्चा आहेत. काँग्रेस आणि शरद पवार गट कितीही मजबूत असले तरी त्यांना आपली गरज आहे हे उद्धव ठाकरे ओळखून आहेत. त्यामुळंच उद्धव ठाकरे ही खेळी खेळत असल्याचं सांगितलं जातं. उद्धव ठाकरे आघाडीतून बाहेर पडण्याच्या चर्चा होण्याचं दुसरं कारण सांगितलं जातं ते म्हणजे दबाव तंत्राचा वापर. लोकसभेच्या जागा वाटपात महाविकास आघाडीत उद्धव ठाकरेंना झुकतं माप मिळालं होतं. उद्धव ठाकरेंनी एकवीस जागा लढवल्या. त्यावेळी सांगलीसारखी काँग्रेसच्या हक्काची जागाही उद्धव ठाकरेंनी हट्टानं आपल्याकडे ठेवली होती. पण उद्धव ठाकरेंना असलेली सहानुभूती ओळखून काँग्रेसनं आपली नाराजी उघड केली नाही. पण लोकसभेच्या निकालात काँग्रेसनं आपला स्ट्राईक रेट चांगला ठेवला. सतरा जागा लढणारी काँग्रेस तेरा जागांवर थेट विजयी झाली. मुख्य म्हणजे ज्या सांगलीच्या जागेवर ठाकरेंनी शेवटपर्यंत माघार घेतली नाही तिकडेही काँग्रेसच्या विशाल पाटील यांनी अपक्ष निवडणूक लढवत विजय मिळवला. त्यांनी काँग्रेसला आपला पाठिंबा दिल्यामुळं राज्यात काँग्रेस सर्वाधिक जागा मिळवणारा मोठा पक्ष ठरला. लोकसभेतल्या या यशानंतरच काँग्रेसनं महाविकास आघाडीत आपली बार्गेनिंग पॉवर वाढवायला सुरुवात केली. एकशे पंचवीस ते दीडशे जागा लढवण्याचा दावा काँग्रेसकडून करण्यात येतोय. त्यामुळं काँग्रेस विधानसभेला नमतं घेणार नाही हे स्पष्ट आहे. याचाच अर्थ ज्या ठिकाणी काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंचे इच्छुक उमेदवार आहेत तिथे काँग्रेस आपला क्लेम करू शकते. त्यामुळं उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडीत आपलं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी ते आधी टिकवणं गरजेचं आहे. जिथे शिवसेनेचा चांगला बेस आहे अशा जागा आपण कुठल्याही परिस्थितीत सोडणार नाही असा मेसेज उद्धव ठाकरे देत असल्याचं बोललं जातं. म्हणूनच ठाकरे वेगळं लढण्याचा संकेत देऊन दबाव तंत्राचा वापर करत असल्याचं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. राहुल गांधींच्या सांगली दौऱ्यावेळीच ठाकरेंच्या मुंबईतल्या बावीस संभाव्य उमेदवारांची यादी माध्यमांमध्ये आली होती. हा दबाव तंत्राचाच एक भाग असल्याचं मतही जाणकारांकडून व्यक्त केलं जात आहे. उद्धव ठाकरे एकटं लढण्याची तयारी करत असल्याची चर्चा होण्याचं तिसरं आणि शेवटचं कारण सांगितलं जातं ते म्हणजे तिसरी आघाडी. आजवर चार पक्ष आणि दोन युती आघाड्यांमध्ये राज्यात विधानसभा निवडणुकांचा सामना होत होता.
तरीही कोणत्याही एका पक्षाला आपल्या कितीही चांगल्या काळात बहुमताचा आकडा पार करून राज्यात एकहाती सत्ता मिळवता आलेली नाहीये. आता तर राज्यातली राजकीय परिस्थिती पूर्णपणे वेगळी आहे. आता सहा पक्ष आणि महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना रंगणार आहे. त्यामुळंच प्रहार जनशक्ती, स्वाभिमानी शेतकरी संघटना, रासप, बहुजन विकास आघाडी, एम I am असे छोटे पण आपल्या पॉकेट्समध्ये ताकद राखून असलेले पक्ष निवडणुकीच्या निकालानंतर किंगमेकरच्या भूमिकेत जाऊ शकतात. यासोबतच काही अपक्ष आमदारांचं महत्त्वही वाढू शकतं. राज्यातल्या ह्याच राजकीय समीकरणाचा उद्धव ठाकरेंना अचूक अंदाज आहे. उद्या महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याची वेळ आलीच तर ते अशा पक्षांसोबत तिसरी आघाडी करून किंगमेकरच्या भूमिकेत जाऊ शकतात. आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची मुंबई, मराठवाडा, कोकण आणि विदर्भातल्या काही पॉकेट्समध्ये चांगली ताकद आहे. त्यामुळे या ताकदीच्या जोरावर ठाकरे वेगळे लढले तरी किमान पंचवीस ते तीस आमदार निवडून आणू शकतात. त्यातच वंचित बहुजन आघाडी आणि इतर छोट्या पक्षांसोबत त्यांनी तिसरी आघाडी केली तर हा आकडा पस्तीस ते चाळीस पर्यंत जाऊ शकतो. त्यामुळे भविष्यात निकालानंतर त्रिशंकू सरकारची परिस्थिती निर्माण झाली तर उद्धव ठाकरे सरकारला टेकू देऊन सत्तेची खुर्ची आपल्याकडे ठेवू शकतात अशा चर्चा होत आहेत. पण उद्धव ठाकरे एकटं लढण्याची तयारी करत असले तरी हे खरंच शक्य आहे का हे सुद्धा बघावं लागतं. कारण लोकसभेत महाविकास आघाडीला आलेलं यश हे कोणत्याही एका पक्षाला मिळालेलं नसून तिघांच्या एकजुटीला मिळालंय हे नाकारता येत नाही. जसा ठाकरे आणि पवारांचा काँग्रेसला फायदा झाला तसाच अनेक ठिकाणी काँग्रेसच्या हक्काच्या वोट बँकेचा उद्धव ठाकरेंनाही फायदा झाल्याचं दिसून येतं. त्यामुळे जर उद्धव ठाकरेंनी स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला तर विधानसभेत त्यांना फटका बसू शकतो. तसंच उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदाची महत्वाकांक्षा असल्याचे आरोप आजवर महायुतीकडून अनेकदा करण्यात आलेत. दोन हजार एकोणीसला शिवसेना भाजप युती तुटण्याचं मुख्य कारण उद्धव ठाकरेंची मुख्यमंत्री पदाची महत्वाकांक्षा असल्याचा आरोप भाजपनं केला. आताही उद्धव ठाकरेंनी त्यासाठी दिल्लीत जाऊन प्रयत्न केल्याचं बोललं गेलं. त्यामुळं आता जर ठाकरे एकटे लढले तर त्यांची हीच महत्वाकांक्षा अधोरेखित होऊ शकते आणि त्यामुळं ठाकरेंसाठी लोकांमध्ये असलेली सहानुभूती शून्य होऊ शकते. ठाकरे एकटे लढले तर मतांमध्ये होणारं विभाजन अटळ आहे आणि त्याचा अप्रत्यक्ष फायदा महायुतीलाच होऊ शकतो. त्यामुळे ठाकरे महायुतीला पूरक भूमिका घेत असल्याचा मेसेजही जाऊ शकतो. याच सगळ्या कारणांमुळे उद्धव ठाकरे एकटं लढण्याची रिस्क घेऊ शकत नाहीत असंही बोललं जात आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? उद्धव ठाकरे खरंच एकटं लढायची तयारी करतायत का? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.